नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या भरत डोके या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण आज सकाळी आपण वसायला आहेत आणि आज रिसॉर्टला जाणार आहेत. तर हे बघा, आपली गाडी पण रेडी आहे जाण्यासाठी. गाडीवरती आपल्याला शूट करता येणार नाही मित्रांनो, तर आपण डायरेक्टली आता रिसॉर्टलाच भेटूया. छान व्ह्यू आहे आणि मॉर्निंगचा व्ह्यू आहे साडेआठचा. रिसॉर्टला फायनल पोहोचला.
भरत रील्स बनवले ना.
होय. तर मित्रांनो, रूम घेतलेली आहे, सामान वगैरे सगळं ठेवले, पलटण गेलेली आहे नाश्ता करायला. आम्ही फक्त मी आणि यज्ञेश फक्त इथे आहे, कारण यज्ञेश नाश्ता करून आलेला आहे. काय नाश्ता केला तुम्ही?
आणि आम्ही जाणार दोन समोसे खाल्ले आम्ही स्टेशनला. एक तास थांबवला आम्हाला त्यांनी.
समोसे खाल्ले एवढा? ठीक आहे, काय इश्यू नाही, जाऊ दे. आता मी नाश्ता केलेला नाही, तर सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि आता मी पण नाश्ता करायला जातो मित्रांनो. नाश्ता पण फ्री आहे. काय बोलतो, नाश्ता जेवण सगळं फ्री आहे.
जेवण सगळं फ्री आहे.
<laughs> तर चला दाखवतो नाश्ता काय आहे ते. तर मित्रांनो, हा नाश्ता आहे आपल्यासाठी, कांदा पोहे आणि मिसळ पाव. काय तुषार बोलतो, कशी आहे टेस्ट?
मस्त आहे.
<laughs>
हे भरत सर खाताना नाश्ता चालू आहे बघा काय काय.
नाश्ता चाललाय, नाश्ता मिसळ पाव होता, पाव संपवलेला आहे मित्रांनो.
पोहे पाव संपवले फक्त आता याने भाजी ठेवली आहे मला तर वाटतंय, आणि फक्त शेव उरलेली आहे. लिलाव लावलेला, एवढी भूक लागली होती यांना.
बाकीचे पण सगळे झालेत नाश्ता करून सगळेजण. या साईडला बसलेत अर्धे. आणि आमचे आर एम सर सध्या पावर ताव मारताना.
जादू. <laughs> तर मित्रांनो चेंज वगैरे झालेलं आहे बघा, चेंजिंग केलं आम्ही.
आपण आता रिसॉर्ट मध्ये जातो आंघोळ करण्यासाठी.
आणि आंघोळ करण्यासाठी का एन्जॉय करण्यासाठी, उड्या मारायला काय फुल एन्जॉय करायला. आणि आपल्यासोबत भरपूर पब्लिक आहे, ती नंतर दाखवू आपण. आणि सध्या तरी इकडे जाऊया काय. चला तर मित्रांनो आपण स्लायडिंग करायला चाललेलो आहे वरती. दाखवतो कशी स्लायडिंग आहे ती, पण चढाव खूप लागतं यार पायऱ्या. हो मॅडम काय बोलतात, काय बोलतात मॅडम? चांगलं काढ. फायनली आपला नंबर आलेला आहे इथे. एवढी मोठी लाईन पार केली हे बघा,
फायनली अर्धा तासाच्या लाईन मधून आता नंबर आलेला आहे.
आलेले मित्रांनो, हे बघा.
हे आमचा ब्लू आहे आणि मॅडमचा पिंक आहे.
घेतले का? चला जाएंगे अभी.
चड्डी पहले गिली हुई, चड्डी चड्डी पहले गिली हुई है मेरी. अभी मेरी गांड फटने का टाइम आ गया है.
ओ मॅडम नाही वाटत आले अजून.
आगे आगे हम लोग
साईड साईड.
भरत ठोके काहीतरी बोला. सबस्क्राईब करा, कमेंट करा और आजा गोवा.
चला तर आता लंचला आलोय आपण. काय लंच टाइम झालेला आहे मित्रांनो, लंच करूया आता. बघूया लंच मध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवू आम्ही तसं. <laughs>
आलो मजा घेऊन आलो.
हो हा मजा करून हा मजा घ्यायला जातोय काय?
नेटवर्क नाही आहे. हा मग पियायचं पण बाकी आले नाही. त्यांना यायला टाइम आहे. चल ना, तोपर्यंत आपण पिऊया.
भरत भाई, ये चाय कैसा लगा है आपको?
आणि एंडिंगचा हा चाय अभी पिया नहीं दोस्त, अभी पीऊंगा तो बताऊंगा ना.
भरत भाई, आपको चाय कैसा लगा?
बताओ.
स्पेशल इलायची चाय है. पहले बता दिया
स्पेशल गुळा,
हा
फीडबैक तुषार सर ने, तुषार सर ने पहले बता दिया.
स्पेशल गुळाचा.
स्पेशल गुळाचं नाही आहे, दुधाचंच आहे आणि साखरेचंच आहे, पण पावडरच आहे.
हा, दुधा दुधाचा नाही, पावडरचा आहे.
Milk powder.
I I think असू शकतं, तसं समजू शकत नाही आपल्याला, पण चांगली चाय आहे. तर मित्रांनो आपण खूप एन्जॉय केला. एन्जॉय केल्यानंतर आता आपण चाय पण पिली मस्त इव्हिनिंगची. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा,
काय
सका सका परीक्षा सका सका
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करा काय.
सका सफरी करा.
असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील आपल्या या चॅनलवरती, भरत डोके व्लॉग्स या चॅनलवरती. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, असे नवीन नवीन व्हिडिओज येतच राहतील. चला.